मित्रांनो, आदर्श जीवनशैली ही कशी असली पाहिजे किंवा आयडियल रुटीन हे काय असलं पाहिजे? आयुर्वेदानुसार आयडियल रुटीनमध्ये काय काय येतं, दिवसभरात काय काय केलं पाहिजे म्हणजे मग आपलं आयुष्य अधिक चांगलं, अधिक आरोग्यपूर्ण होऊ शकतं, असे प्रश्न आपल्या मनात अनेक वेळा येत असतात. आता ह्या आयडियल रुटीन काय असलं पाहिजे, त्याच्यासाठी काय काय केलं पाहिजे, या संदर्भातले बरेचसे व्हिडिओ आपण वेळोवेळी ह्या चॅनलवरती देतच असतो. परंतु आज त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा, त्यातला एक महत्त्वाचा भाग आज इथे आपण पाहणार आहोत, तो असा की कुठल्याही एखाद्या आयडियल रुटीनमध्ये किंवा आदर्श जीवनशैलीमध्ये जर सगळ्यात महत्त्वाचा कुठला भाग असेल तर तो म्हणजे व्यायाम. कुठला ना कुठला व्यायाम हा आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या रुटीनमध्ये असलाच पाहिजे. आता व्यायामाचे प्रकार तसं म्हटले तर भरपूर आहेत. मग सूर्यनमस्कार आहेत किंवा योगासनं काही करू शकतो आपण, किंवा सायकलिंगचा व्यायाम आहे, पोहण्याचा व्यायाम आहे, अन्य काही जिममध्ये वगैरे जाऊन करण्यासारखे व्यायाम आहेत. असे व्यायामाचे भरपूर प्रकार आहेत. परंतु जर त्यातल्या त्यात अतिशय साधा, अतिशय सोपा व्यायाम प्रकार कुठला असं जर विचारलं तर चालणं फिरणं हा सुद्धा एक व्यायाम आहे आणि हा अतिशय साधा सोपा, कारण कुठल्याही साधनाची त्याला गरज पडत नाही. आपण घरातल्या घरातही करू शकतो, बाहेर जाऊनही करू शकतो, शतपावली करू शकतो, मॉर्निंग वॉक करू शकतो, वेळ मिळेल तेव्हा आपण चालू शकतो. पण मग ह्या चालण्याचे काही फायदे होतात का खरंच? आता बघा, ह्या चालण्याचे जे काही फायदे होतात ते व्यायामाचे जे काही फायदे आहेत ते तर असणार आहेतच, परंतु नुसत्या चालण्याचे, नुसत्या फिरण्याचे, पायी चालण्याचे वेगळे विशिष्ट असे काही फायदे आहेत का? याबद्दल शास्त्र काही सांगतं का? निश्चितच सांगतं. मित्रांनो, आयुर्वेदाने एक सूत्र दिलेलं आहे की त्याच्यामध्ये फक्त चालण्याचे फायदे काय आहेत किंवा चालण्याचे वेगळे विशिष्ट काय फायदे होऊ शकतात हे सांगितलेले आहे. पाहूया. आयुर्वेदाचं हे सूत्र असं सांगतं की अतो अध्वा अग्निबलायुंशी कुर्यात चंक्रमणम सुखम मारुतस्यानुलोम्यम च खूडस्तंभ श्रमापहम. आता याचा अर्थ काय होतो आणि नुसत्या चालण्याचे काय काय वेगळे विशिष्ट फायदे आहेत ते पाहूयात. बघा, सूत्र असं सांगतं की अतो अध्वा म्हणजे चालण्याने काय होतं, अतो अध्वा अग्निबलायुंशी कुर्यात. तर ह्या पायी चालण्याचा सगळ्यात पहिला फायदा सांगितलेला आहे की अग्निम कुर्यात. अग्निम कुर्यात म्हणजे काय, तर आपला जो जाठराग्नी आहे तो प्रदीप्त केला जातो. थोडक्यात सगळ्यात पहिला फायदा आपल्या पचनशक्तीला होतो तो असा की एकदा का आपला जाठराग्नी प्रदीप्त झाला की आपण जो काही आहार आपण घेतोय तो सगळा आहार व्यवस्थितरित्या त्या आहाराचं पचन होतं आणि मग जे काही वेगवेगळ्या डेफिशियन्सी आपल्याला जाणवतात ना, की कधी calcium ची कमी आहे, कधी व्हिटॅमिन B12ची कमी आहे, कधी आपलं हिमोग्लोबिन कमी होतं आहे, तर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये कमतरता असते आणि मग आपल्याला ते वरून घ्यावे लागतात. अन्नातून आपण ते खरं तर घेत असतो, पण तरीही आपल्याला त्याची जर कमतरता होत असेल तर याचा अर्थ असा असतो की आपला जो जाठराग्नी आहे तो व्यवस्थित नाही आहे, तो अग्नी मंद झालेला आहे आणि त्यामुळंच त्या अन्नातून जे काही सारभाग, जे काही सारांश घ्यायचा आहे तो तो व्यवस्थित घेऊ शकत नाही आणि म्हणून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हे सप्लिमेंट घ्यावे लागतात. आणि जर आपला अग्नी जर आपण चांगला ठेवला तर निश्चित प्रकारे आपलं पचन चांगलं होणार आहे, आपल्याला पित्ताचे वाताचे जे काही आजार आहेत ते आपल्या बाबतीत कमी होणार आहेत. इव्हन आयुर्वेदाने तर असं सांगितलेलं आहे की जर तुमचा अग्नी चांगला असेल तर तुम्हाला कुठलाही आजार होण्याची शक्यता नाही. आणि हेच जर तुमचा अग्नी मंद झाला असेल तर आयुर्वेदाचं फेमस सूत्र आहे की रोगाः सर्वे अपि मंदे अग्नौ, म्हणजे काय की जे काही सगळे रोग होतात हे सगळे अग्निमांद्यातून निर्माण होतात. म्हणजेच सगळ्या रोगांच्या मुळाशी अग्निमांद्य असणं, जाठराग्नी कमी असणं किंवा आपली पचनशक्ती व्यवस्थित नसणं हे एक कारण, हे एक महत्त्वाचं कारण असतं. मग आता जर आपल्याला अशा प्रकारे नुसत्या चालण्याने, नुसत्या फिरण्याने, पायी चालण्याने जर आपलं जाठराग्नी चांगला होणार आहे, आपली पचनशक्ती चांगली होणार आहे आणि आपली इम्युनिटीसुद्धा चांगली होणार आहे, तर निश्चितपणे या चालण्या फिरण्याच्या व्यायामाचा आपण विचार केला पाहिजे. पुढं सांगितलेलं आहे की बलम कुर्यात आयुष्यम कुर्यात, म्हणजे काय तर आपलं जे बल आहे ते वाढतं आणि आपलं आयुष्यसुद्धा वाढतं. आता बल म्हणजे काय तर कुठलंही एखादं काम किंवा एखादं कष्टाचं काम करण्याची आपली जी क्षमता, आपली जी कुवत किंवा जी कॅपॅसिटी आहे त्याचं नाव बल आहे. आता हे बल वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयोग खरं तर केले जातात, पण फक्त चालण्याच्या व्यायामाने जर बल वाढणार असेल तर किती चांगलं आहे. आणि हे का वाढतंय तर आपलं जे पचन आहे ते व्यवस्थित झालं तर निश्चितपणे आपलं शारीरिक बल, मानसिक बल हे वाढणारच आहे. शिवाय आपलं आयुष्यसुद्धा वाढतंय. आयुष्य का वाढतं? कारण जर आपल्याला रोगच कमी प्रमाणात झाले किंवा आपण वारंवार आजारी पडलो नाही तर आपली जे काही शरीर आहे ते व्यवस्थित राहणार आहे. आपल्या शरीरामध्ये जे तीन दोष आहेत जे रोगांना कारण ठरतात त्यांचा जर असमतोल झालाच नाही तर निश्चितपणे आपलं आयुष्यसुद्धा वाढणार आहे. आणि म्हणूनच चालण्याचे जे काही फायदे आहेत त्याच्यामध्ये बल वाढणं, आयुष्य वाढणं आणि आपला जाठराग्नी म्हणजे पचनशक्ती वाढणं हे खूप महत्त्वाचे फायदे सांगितलेले आहेत. आता याच्याच पुढे जाऊन आचार्यांनी, आयुर्वेद ग्रंथकारांनी असं सांगितलेलं आहे की वातानुलोमनसुद्धा याने होतं. आता या वातानुलोमन होतं याचा अर्थ काय हे आधी समजून घ्या. तर आपल्या शरीरात जे काही पाच वायू आहेत, पाच प्रकारचे वायू आहेत, वात आहेत, ह्या पाच प्रकारच्या वायूंना वेगवेगळी कामं दिलेली आहेत. मग कोणाचं प्राणवायू असेल तर श्वसन असेल किंवा आपल्या शरीरामध्ये अपान वायू आहे तर त्याचं काम उत्सर्जन दिलेलं असेल, तर या संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ आपण लवकरच बघूयात. परंतु हे जे वायू आहेत हे वायू आपल्या शरीरात जर प्राकृत गतीने, प्राकृत त्यांच्या त्यांच्या गतीने काम करत राहिले तर आपल्याला आपल्या शरीरात कुठलाही आजार होत नाही. शिवाय आपल्या शरीरामध्ये उत्साह राहतो, आपल्याला कुठलंही काम करण्याची जी कुवत आहे, आपली जी मगाशी बल म्हणालो, हे बलसुद्धा ह्या वायूवर अवलंबून असतं. पण हाच जर वायू जर त्याच्या त्याच्या गतीने नाही गेला आणि तो समजा अपान वायू आहे, त्या अपान वायूची जी गती आहे ती अधोगती सांगितलेली आहे, तोच अपान वायू जर ऊर्ध्वगती झाला तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार, मग त्याच्यामध्ये श्वास असेल म्हणजे दम लागण्याचा प्रकार असेल किंवा खोकला असेल किंवा मूळव्याधसारखे काही आजार असतील, यासारखे आजार आपल्याला होऊ शकतात. तर ह्या वायूंच्या गतीवरती आपल्या शरीराचं किंवा आपल्या ओव्हरऑल आरोग्याचं गणित अवलंबून असतं आणि जर हे वायू प्राकृत गतीने त्यांच्या त्यांच्या गतीने काम करत राहिले तर आपलं हे शरीररूपी यंत्र हे निश्चितपणे व्यवस्थित चालत राहतं. आता ह्या वायूचं अनुलोमन करण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात, पंचकर्मामध्ये बस्ती केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं त्यावर तयार झालेली आहेत की वायूचं अनुलोमन झालं पाहिजे. अनेक लोकांना पोट साफ होत नाही अशी सुद्धा समस्या असते, तर इथे सुद्धा वायूचं अनुलोमन जर व्यवस्थित झालं तर पोट साफ होणं हे तर निश्चितपणे होणारच आहे. म्हणजे हे याच्यासाठी सांगतोय की वायूचं अनुलोमन म्हणजे फक्त गॅस खालच्या मार्गाने पास होणं असा त्याचा अर्थ नाही किंवा पोट साफ होणं असा त्याचा अर्थ नाही, तर वायूचं अनुलोमन असणं म्हणजे ओव्हरऑल आपण निरोगी असणं असा त्याचा अर्थ आहे. जेव्हा केव्हा आपल्याला एखादे वाताचे आजार होतात, मग त्याच्यामध्ये संधिवात असेल, आमवात असेल, तर हे सगळे वायूचं अनुलोमन व्यवस्थित न झाल्यामुळे होणारे आजार आहेत आणि हे आजार जर टाळायचे असतील तर इथे आचार्यांनी सांगितलेलं आहे की चालण्याचा जो व्यायाम आहे तो जर आपण नियमितपणे केला तर हा वायू प्रतिलोम होणार नाही, तो अनुलोमच राहील, म्हणजे त्याच्या त्याच्या गतीने जात राहील आणि आपल्याला होणारे अनेक आजार आपल्याला टाळता येऊ शकतात. पुढं असं सांगितलेलं आहे की खूडस्तंभ श्रमापहम म्हणजे काय? आता खूड म्हणजे काय? तर खूड म्हणजे वातरक्त. वातरक्त म्हणजे काय? तर जेव्हा आपल्या शरीरामध्ये युरिक ॲसिड विशिष्ट प्रमाणाच्या पुढे जातं तेव्हा आपण म्हणतो की अरे माझं युरिक ॲसिड वाढलं. आणि हे युरिक ॲसिड वाढण्याचे आता रुग्ण खूप वाढत चाललेले आहेत. याचे लक्षणं काय काय असतात? तर आपले जे काही छोटे सांधे असतात, मग बोटाचे सांधे असतील किंवा खाली पायाचे अंगठ्याचा सांधा किंवा इतर बोटांचे सांधे असतील किंवा आपली टाच असेल, ही दुखायला सुरुवात होते. आधी छोट्या सांध्यांपासून हा आजार सुरू होतो आणि मग मोठे सांधेसुद्धा याच्यामध्ये आक्रमित होतात. आणि इथे जनरली असं दिसतं की युरिक ॲसिड वाढलेलं असतं. याला आयुर्वेदाने वातरक्त आजार सांगितलेले. म्हणजे काय? तर वात तर वाढलेला असतोच, पण रक्तदुष्टीसुद्धा झालेली असते आणि रक्तदुष्टी आणि वात यांच्या संमिश्रणातून जो आजार तयार होतो, ज्याला इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर गाऊट असं म्हटलं जातं. खरं तर वातरक्त ही थोडी अजून ब्रॉड कन्सेप्ट आहे, पण गाऊट किंवा युरिक ॲसिड वाढणं हे जे सांध्यांचे विकार आहेत या विकारांमध्ये सुद्धा हा चालण्याचा व्यायाम उपकारक ठरतो. किंवा युरिक ॲसिड जर कमी करायचं असेल तर कुठला व्यायाम करू असं जर मला विचारणार असाल तर निश्चितपणे फक्त चालण्याचा व्यायाम करा, मॉर्निंग वॉक करा, शतपावली करा असं इथे सांगता येईल. शिवाय पुढं म्हटलेलं आहे नुसतंच खुडं नाही तर खूड स्तंभ श्रमापहम. आता स्तंभ म्हणजे काय? तर स्तंभ म्हणजे स्टिफनेस. म्हणजे जर सकाळी उठताना तुमची कंबर दुखत असेल किंवा हातपाय जड तुम्हाला वाटत असतील किंवा एखादा आपला सांधा तुम्हाला जखडल्यासारखा वाटत असेल किंवा सकाळी सकाळी तुमचं अंग मोडून येत असेल, सकाळी सकाळी तुम्हाला अगदी जड अंग पडल्यासारखं वाटत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींना स्तंभ अशी संज्ञा आहे. स्तंभ म्हणजे काय? तर एक प्रकारचा स्टिफनेस, ज्याला मॉर्निंग स्टिफनेस म्हणतात. अनेक आजारांमध्ये हा मॉर्निंग स्टिफनेस दिसतो. किंवा फक्त मॉर्निंगच नाही तर बऱ्याच वेळ काम करून झाल्यानंतर सुद्धा काही काहींचे सांधे आखडतात, जखडतात. तर हे सगळं आखडणं जखडणं याला स्तंभ असं नाव आहे. तर हा जो स्तंभ आहे, हा स्तंभ ह्या आजारामध्ये किंवा ह्या लक्षणामध्ये सुद्धा जर रेग्युलरली तुम्ही चालण्याचा व्यायाम केला तर तुम्हाला निश्चितपणे फरक जाणवेल असं आचार्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय पुढे जाऊन ते म्हणतात की श्रमापहम म्हणजे हा चालण्याचा व्यायाम हा श्रमसुद्धा नष्ट करतो. आता हे कसं काय, जर श्रम झाले असतील तर ते इथे खरं तर आराम केला पाहिजे, आरामाने श्रम नष्ट होणार आहेत. परंतु इथे तर आचार्य असं सांगतायत की जर तुम्ही चालण्याचा व्यायाम केला, रुटीनली रेग्युलरली केला तर तुम्हाला त्याचं फळ जे मिळते ते श्रमापहम म्हणजे तुमचं श्रमसुद्धा नष्ट होतात. तर याचं कारण असं आहे की आपण दिवसभरात जे काही काम करत असतो हे एका विशिष्ट पठडीतलं एका विशिष्ट पद्धतीने काम करत असतो आणि म्हणूनच तिथे त्या कामाचा ताणसुद्धा आपल्या मनावरती असतो. पण इथे जर तुम्ही श्लोक नीट वाचला तर लक्षात येईल की त्यांनी असं सांगितलेलं आहे की कुर्यात चंक्रमणम सुखम म्हणजे काय, तर हे जे चालायचं आहे, हे जे फिरायचे, पायी फिरायचे, हे डोक्यावरती कुठलाही स्ट्रेस न घेता, कुठलाही विचार न करता सुखपूर्वक चालायला सांगितलेलं आहे. आणि जर अशा प्रकारे आपल्या दिवसातला विशिष्ट वेळ काढून आपण सुखपूर्वक चाललो किंवा चालण्याचा फिरण्याचा रेग्युलरली व्यायाम केला तर त्याने आपल्या दिवसभरातले जे काही श्रम असतील त्या श्रमांचा सुद्धा नाश होतो असं इथे सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, तर हा जो चालण्याचा व्यायाम आहे हा अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त आहे. त्याने व्यायाम करण्याचे जे काही फायदे असतील ते तर मिळणार आहेतच, पण याच्यापेक्षा विशिष्ट असे काही फायदे आहेत का ते आयुर्वेदाने जे काही सांगितलेले ह्या सूत्रामध्ये सांगितले ते आज तुमच्याशी शेअर केले. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.